नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. काय कुस्ती लागले मित्रांनो! पैलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरी. काय तुफानी कुस्ती आपल्याला सर्व कुस्ती प्रेमींना बघायला भेटणार आहे मित्रांनो. दिनांक नऊ आठ दोन हजार पंचवीस वार शनिवारच्या दिवशी दुपारी तीन वाजता एक कुस्ती आपल्याला बघायला भेटणार आहे मित्रांनो. ठिकाण शारदा देवी प्रशाला, मोहोळ रोड, वैराग, तालुका बार्शी या ठिकाणी कुस्ती पार पडणार आहे मित्रांनो. अशा कुस्ती आपल्याला आता कमी बघायला भेटतात मित्रांनो. महाराष्ट्र केसरीमध्ये एकापेक्षा एक कडक कुस्ती होतात मित्रांनो, पण एका वर्षाला दोन महाराष्ट्र केसरी होतात, त्यामुळे काही पैलवान खेळत नाही, त्यामुळे महाराष्ट्र केसरीची पण मजा कमी होत चालली मित्रांनो. वर्षाला एकच महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा व्हायला पाहिजे मित्रांनो आणि सर्व महाराष्ट्राचे टॉप पैलवान या कुस्ती मैदानामध्ये खेळायला पाहिजे, तेव्हा आपल्याला खट्टा आणि काटा कुस्त्या बघायला भेटणार मित्रांनो. पण काय कुस्ती जोडले मित्रांनो, अशा कुस्त्या खरंच कमी बघायला भेटतात आणि अशा कुस्तीची बघण्याची कुस्ती प्रेमी असतात मंडळी आणि कुस्ती शौकीन वाट बघत असतात मित्रांनो. टक्कर का मुकाबला जब होता है ना मित्रांनो, तेव्हा कुस्तीची मजा वेगळीच असते. त्यामुळे कुस्तीकडे सर्व कुस्ती प्रेमीची नजर लागलेली आहे मित्रांनो. आपण पण या कुस्तीवरती खास अपडेट घेऊन आलो आणि या कुस्तीमध्ये कोण जिंकणार, कोण हारणार, का कुस्ती बराबर सुटणार याच्याबद्दल पण खास अपडेट आपल्याला युट्यूब चॅनलवरती भेटणार आहे मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व मित्रांचा निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.